dal tadka अशी रेसिपी आहे ना की ज्याच्यामुळे तोंडाची आपल्या चवच बदलून जाते. अगदी साध्या सिंपल पद्धतीने केले तरीसुद्धा छान होते. तर चला आपण ह्याची एक छोटीशी रेसिपी बघून घेऊया. आता सुरुवातीला आपण इथं सगळ्या डाळी एकत्र करून घेऊया. मी दोन ते तीन प्रकारे डाळींचा वापर केला आहे. तुरीची डाळ आपण दीड वाटी घ्यायची, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ. या डाळींमध्ये पाणी टाकून आपण दोन ते तीन वेळा चांगलं स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही हवं तर या डाळीमध्ये थोडीशी तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. आता डाळ झाकून ठेवू. साईडला मी कॉफी बनवायला ठेवलेली होती, तोपर्यंत थोडा वेळ मी कॉफी घेते, कारण डाळीला थोडंसं भिजत ठेवलं ना की छान डाळ शिजते नंतर, आणि हा डाळ तडका आहे ना तो चवीला पण छान लागतो, त्यामुळं थोडा वेळ त्याला भिजत ठेवायचे आहे, एक दहा मिनटं तरी. दहा मिनटं झालेली आहेत आणि माझा चहा कॉफी पण पिऊन झाली. तर आपण आता इथं अगोदर सुरुवातीला भात शिजायला टाकू. त्यासाठी मी दोन माप इथे तांदूळ घेतले. रेग्युलर जो भात टाकतो ना शिजायला तोच टाकते मी इथे. बरेच जण ना डाळ तडक्याबरोबर ना जिरा राईस बनवतात, तर तुम्हीसुद्धा इथे जिरा राईस बनवला तरी चालेल, पण मी प्लेनच राईस बनवला आहे. आता हे साईडला ठेवून देऊ भात व्हायला, तोपर्यंत आपण इकडे डाळ शिजायला टाकूया कुकरला. डाळ पण छान अशी भिजलेली आहे. डाळ भिजवल्यानंतर काय होतं, जास्त शिट्ट्या नाही घेतल्या तरीसुद्धा चालतात, पटकन शिजाय शिजून तयार होते. आता यामध्ये एक ग्लास पाणी घालूया, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घालायचे, थोडंसं तेल घालूया. आता थोडंसं पाणी वाढवते म्हणजे छान अशा शिट्ट्या होतील. झाकण ठेवून आपण इकडे गॅसवरती ठेवून देऊया. आता डाळ तडक्यासाठी आपल्याला कांदा आणि टोमॅटोसुद्धा लागेल, त्यासाठी मी इथे कांदा घेतलेला आहे. कांदा अगदी बारीक चिरून घेऊया. कांद्याबरोबरच टोमॅटोसुद्धा लागणार आहे, कारण टोमॅटोने तर अगदी डाळ तडका एक नंबरच होतो. तर मी इथे एक मोठा कांदा घेतलेला होता तो चिरलाय. टोमॅटो पण घेऊया. टोमॅटोचा थोडा जास्त वापर केला तरी चालेल, डाळ तडक्यामध्ये ना टोमॅटो छान लागतो, अगदी चवीला मस्त. पण मी इथे मोठा एकच टोमॅटो घेतलेला आहे. तर हे पण सगळं चिरून झाले. याचबरोबर आपण मिरची पण घेऊया. मिरची तडक्यामध्ये असेल तर वेगळीच मजा आहे. तडका आहे म्हणल्यानंतर मिरची पाहिजेच आहे. या मिरच्या खूप तिखट आहेत तरी मी दोन ते तीनच घेतलेत. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे एक दोन मिरची जास्त वाढवली तरी चालेल. अगदी दोनच भाग करायचे मिरचीचे, म्हणजे त्याचा जास्त तिखटपणा उतरायला नको. तोपर्यंत डाळ पण इकडे शिजून तयार आहे. आता आपण साईडला काढून घेऊ डाळ.
बघा किती छान डाळ शिजली आणि तिन्ही डाळी अगदी व्यवस्थित शिजलेत, कमी जास्त वगैरे कुठली नाही आहे. तरी पण मुगाची डाळ जरा जास्तच मॅश होते म्हणा. आता आपण चला फोडणी देऊया डाळ तडक्याला. त्यासाठी कढई ठेवली गॅसवरती. मोठे दोन चमचे तेल घालायचे, दोन तेजपत्ता, एक मसाला वेलची, एक दालचिनी, तीन ते चार लवंग, तीन ते चार काळी मिरी. हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचे तेलामध्ये. लगेच आपण यामध्ये कांदा चिरलेला टाकायचा आहे आणि मिरची पण लगेच टाकून देऊ तेलामध्येच. याला चांगलं लालसर होईपर्यंत परतून घेऊ. कांदा लालसर झाले लगेच आपण त्यामध्ये टोमॅटो पण टाकायचा आहे. मसाले जे आपण तेलामध्ये घातलेत ना त्याचा छान असा फ्लेवर या कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये उतरतो आणि मग dal tadka मस्त लागतो. आता एक चमचा मी आलं लसूण पेस्ट आणि एक चमचा मीठ घातलं आहे. टोमॅटो घातलं की लगेच मीठ टाकायचं म्हणजे टोमॅटो छान असं मॅश होतं. अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालून परत छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत याला थांबायचं थोडा वेळ. तर बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. परत एकदा छानसं फिरवूया आणि लगेच आपण यामध्ये डाळ मिक्स करूया. बघा जास्त तामझामाची काही गरजच नाही आहे. अगदी घरातल्या साहित्यामध्ये मस्त आपण हॉटेलपेक्षा सुद्धा सुंदर dal tadka बनवू शकतो. आणि तुम्ही कलर बघा याचा किती मस्त आलेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही गरजेनुसार पाणी वापरा, जितकं पातळ पाहिजे तितकं करा किंवा दाटसर डाळ ठेवली तरीसुद्धा चालेल, कारण भाताबरोबर डा डाळ दाटसर डाळ असेल तरी तीसुद्धा छानच लागते. आता आपण तडका देऊ लगेच साईडला. तडक्यासाठी पॅनमध्ये आपण सुरुवातीला दोन चमचे तूप घालूया. ऑप्शनल आहे, तुम्ही तेलाचा तडका दिला तरीसुद्धा चालेल. एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, क्रश केलेला थोडासा लसूण, कढीपत्ता आणि लाल मिरच्या टाकूया. हे छान असं तडतडलं की लगेच आपण यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. इकडे लाल तिखट एक चमचा घालायचं होतं म्हणून त्या फोडणीला मी एकच चमचा लाल तिखट घातलं. आता हा तडका आपण डाळीवर ओतून घेऊया. बघा मस्त कलर आलेला आहे आणि इतकी छान वास सुटले ना, वाव मस्तच. पाहुणे आल्यानंतर सुद्धा तुम्ही असा छान असा डाळ dal tadka बनवू शकता, कारण खूप testy लागतो आणि भाताबरोबर तर बरं तर अप्रतिम लागतो. अशा प्रकारे थोडीशी उकळी येऊ देऊया आपण डाळ तडक्याला. तर अगदी नॉर्मल उकळी आले, त्यावरती आपण कोथिंबीर घालायची आहे आणि चला आपला dal tadka तयार आहे. तर अशा प्रकारे मस्त साधा आणि सिंपल असा dal tadka बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा घरी बनवून एन्जॉय करा. आवडला असेल Manavi's Kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. परत एका आपण छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.